नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. विट्यात रोकडे परिवाराकडून पेट व कॅट प्रेमींसाठी विटा पेट मॉलचा शुभारंभ करण्यात आलाय. पाळीव प्राण्यांकडे लोकांचा वाढता प्रतिसाद पाहून विट्यामध्ये विटा पेट मॉल या भव्य दालनाचा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आलाय. या दालनामध्ये pet foods, supplement, accessories, pet grooming, spa centre उपलब्ध केल्याने पेट व कॅट प्रेमीमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. तसेच सर्व स्तरातून विटा पेट मॉल व रोकडे परिवाराचे कौतुक केलं जात आहे. या शुभारंभ प्रसंगी रोकडे परिवाराला शुभेच्छा देण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार बंडोपंत राजोपाध्ये, सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, सांगली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुहास बाबर, माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, अमोल बाबर, ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील, अशोक गायकवाड, किसन गायकवाड, सुशांत देवकर, किरण ताळेकर, अनिल म बाबर, जयदेव बाबर, शीतल बाबर, सोनिया बाबर, वैभव मेत्रे यांच्यासह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. Ramesh Jadhav, seven star news, Vita.